नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण मोफत लॅपटॉप योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला sarkari yojana आणि महत्त्वाच्या अपडेट्सची माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की राज्यातील बांधकाम मजुरांच्या मुलांना लॅपटॉप कसे मिळतील, यासाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी पात्रता निकष काय आहेत, या संपूर्ण विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे या अर्जासाठी कोणती कागदपत्रे लागतील आणि अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन की ऑफलाईन, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने 2025 मध्ये राज्यातील बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी केलेल्या कामगारांच्या मुलांसाठी एक महत्त्वाची शैक्षणिक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि लॅपटॉप वितरित केले जातील. आपल्या देशाच्या विकासात बांधकाम मजुरांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या महत्त्वपूर्ण सहभागामुळे राज्य आणि केंद्र सरकार अशा नियमित मजुरांना विविध योजनांच्या आधारे आराम आणि सुविधा देत आहेत. या योजनेद्वारे या कामगारांच्या मुलांच्या कल्याणाचा विचार करून त्यांना आता मोफत लॅपटॉप मिळतील. या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये: इयत्ता 1 ते 4च्या विद्यार्थ्यांना या योजनेत समाविष्ट केलेले नाही, कारण या वयोगटातील मुलांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर समजत नाही. इयत्ता 5 ते 10 मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना टॅबलेट दिले जातील आणि ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी उत्तीर्ण केली आहे आणि पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतला आहे त्यांना लॅपटॉप दिले जातील. यामुळे त्यांना उच्च शिक्षणात तंत्रज्ञानाचा लाभ घेता येईल. योजनेच्या अटी व शर्ती: इयत्ता 5 ते 10च्या विद्यार्थ्यांना टॅबलेट दिले जातील. इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप दिले जातील. यासाठी इयत्ता 10वीमध्ये किमान 50% गुण असणे आवश्यक आहे. तसेच 49% गुण असलेल्या विद्यार्थ्यांनाही लाभ मिळेल. मात्र या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी नंतर आपले शिक्षण सुरू ठेवणे बंधनकारक आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे कार्ड सक्रिय असणे आवश्यक आहे. चालू वर्षासाठी कार्डचे नूतनीकरण पूर्ण झालेले असावे. जून 2025 पूर्वी कार्डचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. एका कार्डधारकाच्या कुटुंबातील फक्त 2 मुलांना या योजनेचा लाभ मिळेल. जर 3 किंवा अधिक मुले असतील तर फक्त पहिल्या 2 मुलांनाच लाभ मिळेल. आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. 1. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे सक्रिय कार्ड. 2. अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र. 3. मुलाची शैक्षणिक प्रमाणपत्रे. 4. दहावीची गुणपत्रिका. 5. पुढील शिक्षणाचे प्रवेश प्रमाणपत्र. 6. बँक पासबुकची प्रत. अर्ज भरताना लक्षात ठेवा की मुलाच्या नावावर बँक खाते देण्याऐवजी कार्डधारकाचे बँक खाते द्यावे. अनेक पालक चुकून मुलाचे बँक खाते देतात, ज्यामुळे नंतर समस्या निर्माण होतात. आता या योजनेसाठी अर्ज कसा करावा याची माहिती पाहूया. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया.
सर्वप्रथम राज्याच्या कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अधिकृत वेबसाईट mahabocw आहे. एकदा वेबसाईट उघडल्यावर शिक्षण योजना, लॅपटॉप योजना या पर्यायावर क्लिक करा. पुढे योजनेचा फॉर्म डाउनलोड करा किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा पर्याय निवडा. पुढे अर्जात विचारलेली सर्व आवश्यक माहिती भरा आणि स्कॅन केलेली कागदपत्रे अपलोड करा. हे सर्व केल्यानंतर शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा आणि अर्जाची प्रिंटआउट घ्या आणि PDF म्हणून सेव्ह करा. आता ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पाहूया. सर्वप्रथम जिल्हा कामगार कार्यालय किंवा कामगार कल्याण केंद्र किंवा सरकारी सेवा केंद्राला CSC भेट द्या. त्यानंतर संबंधित कार्यालयातून अर्ज मिळवा. हा फॉर्म लॅपटॉप योजना फॉर्म किंवा शैक्षणिक सहाय्य फॉर्म म्हणून ओळखला जातो. हा अर्ज कार्यालयात अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडून सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर कार्यालयातून एक पावती घ्या आणि भविष्यातील संदर्भासाठी ती जपून ठेवा. अशा प्रकारे तुमचा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन भरला जाईल. अर्ज करण्यासाठी महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 1 जून 2025 पासून सुरू होईल. या अर्जाची अंतिम तारीख 31 जुलै 2025 आहे. लाभार्थींना सुमारे 60 दिवसांचा कालावधी मिळेल, ज्यामुळे त्यांना आवश्यक कागदपत्रे तयार करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. तसेच चुकीच्या माहितीमुळे पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी या व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्या पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांबद्दल उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. तुम्हाला काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.